आता मार्ग काढणं महत्त्वाचं आहे. मुंबई थांबलेली आहे आणि जसजसं दिवस वाढतील तस तसं तणाव वाढेल आणि म्हणून मला वाटतं की सरकारने आता पुढाकार घ्यावा. त्यातल्या काही गोष्टी पूर्ण लगेच करता येतील तर लगेच निर्णय घेण्यात यावा आणि बाकीच्या संदर्भामध्ये चर्चा करून मार्ग काढावा. काल जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने आलेल्या त्यांच्या शिंदे समितीच्या लोकांना ज्या पद्धतीने न्यायमूर्तींना सांगितलेलं आहे त्या पद्धतीने त्यांनी त्याच्याबद्दल लगेच निर्णय घ्यावा. आज मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे बसतायत, मार्ग निघेल अशा प्रकारची अपेक्षा निश्चित मी करतो. आता दोन प्रश्न आहेत. ओबीसीतून आरक्षण मागितलेलं आहे. आता ओबीसीतून आरक्षण द्यायचं झालं तर कोटा वाढवता येतो का, देऊ शकतो का, टिकू शकतो, या संदर्भामध्ये चर्चा लगेच होणं गरजेचं आहे. चर्चा लगेच त्यांनी केली तर आम्ही त्यामध्ये चर्चेला भाग घेऊ, आम्ही नाही असं म्हणत नाही, पण आम्हाला विश्वासात घ्यायचा किंवा चर्चा करण्याची विरोधकांची तयारी आहे. मार्ग काढणं गरजेचं आहे. आता जास्त वेळ लावण्यापेक्षा तातडीने निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यांना वाटलं विरोधकांचं सहकार्य पाहिजे, राजकारण होऊ नये, तर आमची तयारी आहे.